सुरुवातीलाच बातमी आहे कोकणातून आरोप प्रत्यारोपासंदर्भात. विमानतळ सुरळीत सुरू करा नाहीतर कुलूप लावू असं वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे. यावर नारायण राणे संतापलेले आहेत. विमानतळाला टाळे लावूनच दाखवा, तुमच्या घराला टाळे मारतो असं नारायण राणे यांनी म्हटलंय. तर चिपी विमानतळ आणि या विमानतळावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. चिपी विमानतळ सुरळीत सुरू न झाल्यास विमानतळाला कुलूप लावू असं वैभव नाईक यांनी वक्तव्य केले. यावर राणे संतापलेले आहेत आणि राणेंनी वैभव नाईकांना इशारा दिलाय.
2 दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितलं की विमानतळ सुरू होणार आहे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये ही मुंबईची विमानतळ सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्यासाठी आम्हाला भाग पडू नका एवढीच सत्ताधाऱ्यांना विनंती आहे.
1200 एकरवर 1000 ते 1500 उद्योग कारखाने यावे कोण? यांनी काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे, कसा विमानतळ आणावा, कसा सुरू करावा, हे गंगा तरी आहे. 5 मिनिटं शुद्ध मराठीच्या सभागृहात कधी बोलले का? हे 10 वर्ष होते आमदार, म्हणजे मी टाळ मारतो विमानतळाला टाळ कधी जातो सांग रे मला, टाळे मारूनच दाखव, मी आज सांगायला आलोय ते मारूनच दाखव.